सेनगाव तालुक्यातील गोरेगाव ग्रामपंचायत अंतर्गत येत असलेल्या नागमाथा येथे स्मशानभूमी उपलब्ध नसल्याने नातेवाईकांनी चक्क रस्त्यावर सरण रचून ठिय्या आंदोलन करून निषेध नोंदविला आहे.
नागमाथा येथील त्र्यंबक गुहाडे या वयोवृद्ध व्यक्तीचे निधन झाल्याने स्मशानभूमी उपलब्ध नसल्याने प्रेतावर अंत्यसंस्कार करायचे कोठे हा प्रश्न नातेवाईकांसमोर उभा होता. त्यामुळे गावकऱ्यांनी आक्रमक होऊन रिसोड गोरेगाव रस्त्यावर अंत्यविधीची तयारी सुरू केली. मात्र तात्काळ प्रशासनाचे अधिकारी यांच्यासह नायब तहसीलदार कारकुडे, पोलीस निरीक्षक डोंगरे यांच्यासह अधिकारी यांनी घटनास्थळी दाखल होऊन स्मशानभूमीसाठी जागा उपलब्ध करून देण्याचे आश्वासन दिले. तर स्मशानभूमीसाठी जागा जोपर्यंत उपलब्ध होत नाही तोपर्यंत आम्ही मागे हटणार नसल्याचा आक्रमक पवित्रा ग्रामस्थांनी घेतला होता. मात्र प्रशासनातील अधिकाऱ्यांच्या आश्वासनानंतर जमाव शांत होऊन इतर ठिकाणी अंत्यविधी करण्यास तयार झाला.
त्यांना आम्ही इथं दोनशे अठ्ठावीस क्रमांक रस्त्याला म्हणजे गोरेगाव केंद्र रोडवर आम्ही सरण फुकून देण्यासाठी आणले. तर त्या अंतर्गत आम्ही पहिले क- सरपंचाला कळवलं होतं, पण सरपंचाला सरपंचाच्या पतीला कळवलं होतं. सरपंचाच्या पतीनं माझा एकही कॉल रिसीव्ह केला नाही. चार कॉल केले होते मी. आणि त्यानंतर ग्रामसेवक साहेबाला केलं होतं, तर ग्रामसेवक साहेब उडवाउडवीचं उत्तर देत होते, म्हणून त्यांना पण आम्हाला त्याचा काही योग्य प्रतिसाद भेटला नाही. त्यानंतर मी सभापती सेनगाव अशोकराव ठेंगल साहेब यांना फोन केला, तर त्यांनी आम्हाला सांगितलं की मी तहसीलदाराला कॉल करतो म्हणून एवढं मी त्यांनी आम्हाला सांगितलं आणि तुम्हाला तात्काळ तिथं त्यांना पाठवून देतो असं सांगितले. साहेब तहसील साहेबा साहेबाला जेव्हा फोन आला तेव्हा बोललो आम्ही त्यांच्यासोबत, तर ते बी असंच म्हणले की बुवा बी डी ओ साहेबाला आणि ग्रामसेवक साहेबाला इथं तुमच्या जागी पाठवतो, माझं काही येणं होणार नाही.
किती वाजता कॉल केले तुम्ही ते?
मी एक पंधरा वीस मिनिटाच्या अगोदर तहसील साहेबाला कॉल केला आणि सर्वात म्हणजे सात वाजता मी सरपंचाच्या पतीला आणि ग्रामसेवकाला सात वाजता फोन केला होता.
म्हणजे आता दहा वाजायला आले तरी बी इथं कोणी आलं नाही.
इथं कोणी एक कोणताच कर्मचारी इथं आला नाही, सो शिवाय गोरेगाव पोलीस स्टेशनचे पी एस आय साहेब हे इथं आलेले आहेत फक्त.
त्यांचं काय?
म्हणणं नाही, त्यांचं म्हणणं आहे बाबा जे पेशंट किशंट असले गाडीवर मोटरसायकलवर तर त्यांचं म्हणणं ते जाऊ द्या आणि तुम्ही तुम बाकी शांततेचं आंदोलन करा.
बरं, ठीक.
त्या वारलेल्या व्यक्तीचं नाव त्र्यंबक महादू गुहाडे आहे आणि महादू गुहाडे आहे वारलेल्या व्यक्तीचं नाव.
थांबा एक एक मिनिट, डबल सांगा, डबल.
आणि दुसरी गोष्ट, आम्ही त्यांची एक वाजून पंचवीस मिनिटापर्यंत आम्ही म्हणजे जे आम्ही मातीचं जे टायमिंग दिलेलं आहे एक वाजून पंचवीस मिनिटापर्यंत जर आम्हाला मदत आम्हाला जागा उपलब्ध नाही करून दिली तर आम्ही एक वाजून सव्वीस मिनिटाला इथं प्रेत इथं रस्त्यावर आणून जाळणार आहेत.
ते व्यक्तीचं नाव सांगा एकदा.
व्यक्तीचं नाव आहे त्र्यंबक महादू गुहाडे. म्हणजे पहिले आमचे जे गाव आहे पहिल्यापासून आमच्या स्मशानभूमी आम्हाला करून दिलीच नाही. आणि दुसरं आहे त्या स्मशानभूमी जायला रस्ता नाही, गावात हिंडायला बी रस्ते नाहीत आम्हाला.
होता मग.
स्मशान जात नाही. मुटकून केला होता.
हां.
मुटकी साहेब काय म्हणले, एवढं प्रेत करायचा कार्यक्रम कसा तरी करा.
आम्हाला एकच अडचण आहे की आजवर आम्ही इथं तिथं जाळत होतो, आता कोणी आम्हाला काय म- म- माणूस फुकू देईन तर कुठं जाळू देईन तर आम्हाला मसनभूमी पाहिजे. नाही देत तुम्ही जागा देत ना तर इथं रोडवरच आम्ही मसनभूमी इथंच माणूस जाळणार हो. पिरीत गावात पडलेलं हे लाकडं इथं टाकलेले हे तर आम्ही आम्हाला मसनभूमीची गरज आहे, आम्हाला काहाची गरज नाही दुसरी. आम्हाला मसनभूमी पाहिजे. इथंच इथंच जाळणार रोडवरच.
बरे.
आता मेले तर दिवस चारलं.
पाच वाजता सकाळी.
हा, विहिरीत गावात पडलेलं आहे, घरात बसवलेलं आहे.
बर.
जाळत होतो.
Bharat Shinde, M C N news, Sengaon, Hingoli.